नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत राज्य शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मासिक वेतनाबाबत महत्त्वाचा शासन निर्णय. सध्या राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन आणि इतर प्रशासकीय कामकाजासाठी सेवार्थ प्रणाली वापरण्यात येते. भविष्यात या प्रणालीचा इतर शासकीय प्रणालींशी समन्वय साधणे आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे सर्व शासकीय कर्मचारी व अधिकाऱ्यांची माहिती ही पूर्ण, अचूक व अद्ययावत असणे अत्यावश्यक आहे. त्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यासाठी खालील सात बाबींची माहिती सेवार्थ प्रणालीमध्ये अद्ययावत करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. मोबाईल क्रमांक, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलांचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता, पिनकोड. सूचना: सेवार्थ प्रणालीमध्ये वरील सर्व बाबी नोंदवण्याची सुविधा उपलब्ध आहे. ही माहिती पूर्ण केल्याशिवाय नवीन कर्मचाऱ्यांची माहिती प्रणालीत भरता येणार नाही. ज्या कार्यालयांमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची वरील माहिती अपूर्ण आहे, त्यांनी ती तातडीने पूर्ण करावी. ही प्रक्रिया सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे. ही माहिती एप्रिल दोन हजार पंचवीसच्या वेतन देयक तयार करण्यापूर्वी अद्ययावत करणे आवश्यक आहे. जर माहिती अद्ययावत केली गेली नाही, तर त्या कार्यालयाचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन देयक स्वीकारले जाणार नाही. माहिती अद्ययावत करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे करावी. प्रथम D D O A S T log इनमध्ये माहिती अद्ययावत करावी. नंतर डी डी ओ लॉग इनमध्ये जाऊन Worklist Payroll Changes, Draft of Changes या मार्गाने ती माहिती अप्रूव्ह करावी. माहिती अद्ययावत केल्यानंतर त्याचा अहवाल सेवार्थ प्रणालीतून तयार होईल. हा अहवाल एप्रिल दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकाबरोबर सादर करणे अनिवार्य आहे. जर वरील प्रक्रिया वेळेत पूर्ण केली गेली नाही, तर वेतन देयक स्वीकारले जाणार नाही आणि यासाठी संबंधित डी डी ओ व्यक्तिशः जबाबदार राहतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.